कोकण आणि घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट, मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा. तर भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या प्रादेशिक केंद्रानुसार महाराष्ट्रात आजही गुरुवार तीन जुलै जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागानुसार उत्तर, पश्चिम, मध्य आणि पूर्व भारतात मान्सून सक्रिय राहील. त्यामुळे महाराष्ट्रात पुढील पाच ते सहा दिवस विविध भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दक्षिण कोकण, गोवा जिल्ह्यामध्ये काही, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील घाट परिसर तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय मुंबई, ठाणे, पालघर आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील बारा तासासाठी मुंबई शहर आणि उपनगरात आकाश सामान्यतः ढगाळ राहील, तसेच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज दिवसभरात कमाल तापमान सुमारे तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे.